करायचं आहे स्वतःला. Good morning ma'am.
Good morning sir.
Yes, आपलं नाव, आपण कुठून आहात?
मी मनीषा बुक्कावर बल्लारशावरून बोलते. मी चंद्रपूर डिस्ट्रिक्ट आहे, महाराष्ट्र.
येस, आपलं स्वागत आहे मॅम.
हा.
आपण किती दिवसापासून या कॉलवर जॉईन आहात?
सर, आता 1.5 महिना होते मला. 9 जानेवारीला मी स्टार्ट केलं होतं.
आपले कोच कोण आहेत मॅम?
राठोड सर.
येस, खूप छान, ग्रेट कोच आहेत. ह्या 1.5 महिन्यामध्ये तुमच्यामध्ये काय बदल झालेले आहेत मॅम?
सर, बराच बदल झाला आहे सर. कारण मला खूप हे होते, माझी एडी वगैरे दुखायची, चालताना वगैरे त्रास व्हायचा. मला असं वाटायचं आता मी उठते की नाही, आता माझ्या मुलाचं लग्न जमलं आहे, पण मला असं भीती वाटायची की मी आता करू शकते की नाही त्याचं काही, असं वाटायचं. पण जेव्हा मी सरांनी मला सांगितलं होतं, आधीच मला ही लिंक मिळाली होती, बॉम्बेला गेली होती मुलाकडे, तर पहिला गुरु मला माझा मुलगाच त्यांनी हे दिलं, मला एनकरेज केलं की आई तू हे करून पहा. तर मी ते रॉयल फिटनेस जॉईन केलं. मग माझ्या मनात इतके परिवर्तन झाले, कारण माझ्या मुलांनी मला एका शॉपमध्ये नेलं, त्याला ड्रेस खूप आवडला होता, पण मला तो येत नव्हता, कारण माझं वेट खूप डाऊन झालं होतं. त्याच्यामुळे तो नाराज झाला. आई म्हणे आता माझी इच्छा आहे पण तुला मी देऊ नाही शकत हा. त्याच्यामुळे मला त्याच्यामध्ये खूप परिवर्तन झालं, मलाही परिवर्तन झालं आणि त्याने मला ही लिंक जॉईन करायला सांगितली. आणि जसं मी जॉईन केली तसं काही दिवसात, 8 दिवसातच मला थोडं वेगळं फील व्हायला लागलं. आणि माझ्या ज्यांनी आधी सुरुवातीला एक्सरसाइज होत नव्हती, ती पण पाय वरती जात नव्हते, तर मग थोडा त्रास झाला, पण नंतर मी हळूहळू करू लागले. पण आता तर परत मी पाय वर जाते आणि बराच वेटही पुट हे माझं हे झालाय, वेट लॉस झालाय. जवळपास 8 kg weight loss झालाय माझा 1.5 महिन्यात.
वाव, ऑल पार्टिसिपेंट बघू शकताय, ज्या व्यक्तींनी आशा सोडली होती ना मॅम आपण,
हो सर, खूप म्हणजे मी मला असं वाटायचं की मी आता झालं, माझं काही होणार नाही असं वाटत होतं सर मला.
ऑल पार्टिसिपेंट बघू शकताय, ऑल पार्टिसिपेंट, तेच मला सांगायचं आहे.
खूप म्हणजे हे झालं.
मॅम समोर आहेत आपल्या, चंद्रपूर वरून येथून जॉईन आहेत. मॅमला ह्या सिस्टम सोबत जोडून 1.5 महिना झालं. ज्या व्यक्तीने आशा सोडली होती, 1.5 महिन्यामध्ये इतका अनुभव ते सांगत आहेत. 8 किलो वेट लॉस झालं, ज्या गोष्टी जमत नव्हत्या त्या त्यांना जमायला लागलेल्या आहेत. आता तुम्हाला जगण्याच्या आशेबद्दल काय वाटतंय मॅम?
हो सर, आता मला असं खूप म्हणजे हे वाटत आहे की मी खूप काही करू शकते असं वाटत आहे सर मला. आणि मेन म्हणजे ह्या न्यूट्रिशनमुळे तर मला इतकं ताकद येऊन राहिली की मी आता म्हणजे 2 पावलं चालत नव्हती, आज मी 3-3 किलोमीटर अशी चालू शकते सर आज.
जेवढे काय पार्टिसिपेट आहेत, हा अनुभव थोडासा वेगळा आहे आजचा आपला, कारण रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये खूप साऱ्या लोकांचं आयुष्य बदललेलं आहे, हेच आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतोय.
Recording in progress.
कारण ओव्हरवेट ही जागतिक महामारीसारखा प्रकार झालेला आहे. कारण आपल्या ज्या काही गृहिणी आहेत, जी काही व्यक्ती आहेत, जी काही आजची लाईफस्टाईल आहे ती बंद खोली आड आहे, हे लक्षात घ्या. पूर्वीसारखं जीवनमान नाहीये आज. कारण पूर्वीची लोक सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत शेतामध्ये मरमर काम करत होती. काही जरी खाल्लं तर त्याचं फॅटमध्ये रूपांतर होण्या इतकं त्याच्याजवळ काहीच नव्हतं. म्हणजे इतकं एक्सरसाइज त्यांचा होत होता, इतकं मेहनत होत होती.
हो सर.
आताची जर लाईफस्टाईल बघितली तर घरामध्ये कंटिन्यू असल्यामुळं 4 टाइम आपणाला लागेल तसं चवीचं आपण खात राहतो. आपल्याला समजतच नाही की ते खाल्ल्यामुळं काय होणार आहे. आणि एक दिवशी अशी परिस्थिती येते की आपण इतकं ओव्हरवेट होतो की आपल्याला बसणं, उठणं, झोपणं काही जमत नाहीये. आणि मग तेव्हा वाटायला लागतं की कुठेतरी वजन कमी करायला लागतं. आणि मग आपण कुठंतरी युट्यूबला बघून कुठला तरी प्रयोग करायला बघतो. कमी खाणं असेल, वेगळ्या वेगळ्या गोष्टी वापरून परत आपण अशक्त होतो. तर अशा गोष्टी न करता ही सिस्टम तुमचं आयुष्य बदलवण्यासाठी तुम्हाला मिळालेली आहे. तर तुम्ही घरामध्ये जरी असाल, ऑल जगामधून जिथून नेटवर्क आहे तिथून तुम्ही जॉईन होऊ शकताय, स्वतःसाठी 1 तास देऊ शकताय. आणि आपल्या कोचेसच्या अंडर खाली जर तुम्ही प्रॉपर गायडन्स खाली जर तुम्ही डाएट फॉलो केला तर नक्की ओव्हरवेट तुम्ही कमी करू शकता आणि एक फिटनेस एक खूप जबरदस्त असा स्वतःमध्ये बदल आणू शकताय, तुम्ही ठरवलं तर. हे लक्षात घ्या. ताई, जेवढे काही नवीन पार्टिसिपेट आहेत, खूप सारे जुने लोक आहेत, खूप सारे नवीन लोक आहेत, त्यांना तुमचं मत काय आहे ह्या सिस्टम बरोबर राहण्यासाठी आणि त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ इच्छिता मॅम?
सर, मी तर म्हणते की तुम्ही लाईफ टाईम या रॉयल फिटनेसला जोडून राहा, कारण त्याच्यामुळे खूप काही रिझल्ट पॉझिटिव्ह येऊन राहिले आहे सगळ्यांना. म्हणजे त्रास जे मला तर बरेच व्याध्या माझ्या दूर झाले आहे. आणि हे न्यूट्रिशन मेन म्हणजे न्यूट्रिशन तुम्ही सतत कंटिन्यू चालू ठेवा. 2 टाइम नाही तरी म्हणजे आयडियल वेटवर आल्यावर कमीत कमी एक टाइम तरी न्यूट्रिशन चालूच ठेवा तुम्ही, कारण बऱ्याच फायदे होतात याच्यामुळे, नुकसान काही होत नाही सर. आणि मला तर मी तर सांगते, माझा अनुभव तर सांगते की मला काही नुकसान झालं नाही, मला फायदाच फायदा आहे सर. आणि मी हे आजीवन मी हे चालू ठेवणार आहे सर. आणि कारण हे माझं एक प्रकारचं अमृत आहे सर.
ऑल.
आणि यांनी जीवनदान दिलं आहे सर. आणि मी रॉयल फिटनेसचे धन्यवाद करताय. आणि माझे कोच राठोड सर यांनी वेळेवर एनकरेज केलं मला. जर थोडंसं मी मागे पडली तर त्यांनी हे केलंय सर, वेळेवर फोन कॉल करून वगैरे त्यांनी गायडन्स केलाय सर, त्यांना पण धन्यवाद देते सर. आणि या सकल संतुलित आहाराला खूप धन्यवाद देते सर.